हॅलो गाईस, तुम्ही सर्वजण कसे आहात? तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मी आरती जाधव तुमचं स्वागत करते. आज मी आलेले आहे शेतामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि आज आम्हाला करायचा आहे हरभरा गोळा आणि खूप सारा हरभरा लावलेला होता आम्ही एक एक एकर, तर ते गोळा करायचा आहे आज. चला तर गोळा करूया. आता हे बघा मित्रांनो, मी हरभऱ्याचा भारा बांधलेला आहे, उचललेला पण आहे, पण याचं ओझच नाही जरसं पण. खूप सारं हरभरा आहे यामध्ये, पण ओझच नाही आहे, कारण की ते वाळलेलं आहे त्यामुळे. चला तर आता गोळा करूया. ओझं नाही पण बॅलन्स होत नाही ते डोक्यावरती. आज आम्ही दिवसभर हरभरा गोळा केला आणि हे बघा किती सारा हरभरा गोळा केलेला आहे आम्ही, मी मम्मीना पप्पांना. पण व्हिडिओ संध्याकाळी काढला कारण की दिवसभर खूप ऊन पडलेलं होतं. आम्ही दुपारा बसलेलो पण होतो झाडाखाली आणि मग डबल गोळा केला आम्ही आणि थोडंफार राहिलेलं आहे गोळा करायचं. चला तर आता गोळा करूया. आणि आता हरभरा गोळा करायचं झालेलं आहे आमचं पूर्ण आणि दिवस मावळलेला आहे आता. हे बघा सूर्य किती छान दिसत आहे मागे, दाखवते मी तुम्हाला. नो आता जायचं आहे आम्हाला घरी, दिवस मावळलेला आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा होता म्हणून. आणि मी एक शेतकरी कन्या आहे आणि शेतकरी कन्याला तुम्ही सपोर्ट करा, माझे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलोसुद्धा करा. चला तर आता भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.